नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रणिताच्या विश्वात. आपल्या संस्कृतीत अमावस्येला खूप महत्व आहे. ही रात्र केवळ चंद्रदर्शनाची कमतरता नसून ती एक अद्वितीय ऊर्जा घेऊन येते, जी आपल्याला अध्यात्म, आरोग्य आणि निसर्गाच्या जवळ नेते. आजच्या या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचे महत्व, त्यामागचं धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण जाणून घेणार आहोत. तुमच्या सोबत राहण्यासाठी आणि अशा अद्भुत विषयांबद्दल माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. अमावस्या म्हणजे काय सांगते. अमावस्या हा एक दिवस आहे ज्या दिवशी चंद्र पृथ्वीवर दिसत नाही. या दिवशी चंद्र आणि सूर्य एकाच राशीत असतात, ज्यामुळे चंद्रप्रकाश पूर्णपणे गायब होतो. आपल्या वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये अमावस्येचा मोठ्या प्रमाणावर उल्लेख आहे. अमावस्येचा दिवस हा धार्मिक कार्यांसाठी, पितृ कार्यांसाठी आणि ध्यान साधनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी निसर्गाची ऊर्जा शांत असते, जी मनुष्याला आत्मपरीक्षणासाठी पोषक ठरते. चला आता आपण प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचे धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्व जाणून घेऊया. पहिली म्हणजे चैत्र अमावस्या. चैत्र अमावस्या नवीन हिंदू वर्षाची सुरुवात करते. या दिवशी शरीर शुद्धी आणि निसर्ग पूजेसाठी उपाय केले जातात. याला पुनः आरंभाचा दिवस म्हटलं जातं. दुसरी म्हणजे वैशाख अमावस्या. या दिवशी गंगा स्नान आणि तीर्थयात्रा करण्याचं विशेष महत्व आहे. यावेळी केलेल्या दानाला अनेक पटीने फळ मिळतं असं मानलं जातं. तिसरी म्हणजे ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येला वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वड हे दीर्घ आयुष्याचं प्रतीक मानलं जातं. वटसावित्री व्रताचं महत्वही याच अमावस्येला आहे. आषाढ अमावस्या हा दिवस गुरुपूजनासाठी महत्वाचा असतो. आध्यात्मिक साधनेला सुरुवात करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यानंतर येते श्रावण अमावस्या. श्रावण महिन्याच्या अमावस्येला नागपंचमी साजरी केली जाते. नागदेवतेची पूजा करून संकट दूर करण्याची प्रार्थना केली जाते. त्यानंतर येते भाद्रपद अमावस्या. याला पितृपक्षाची सुरुवात म्हटलं जातं. या दिवशी पितरांसाठी तर्पण, श्राद्ध विधी केले जातात. त्यानंतर येते आश्विन अमावस्या. दिवाळीच्या आधीची अमावस्या महालक्ष्मी पूजा आणि आर्थिक उन्नतीसाठी शुभ मानली जाते. कार्तिक अमावस्या दिवाळीच्या मुख्य सणांचं स्वरूप या दिवशी दिसतं. दीपदानाचं महत्व मोठं आहे. मार्गशीर्ष अमावस्या या दिवशी विष्णू पूजेचं विशेष महत्व आहे. भक्तगण तीर्थयात्रा करतात. त्यानंतर येते पौष अमावस्या. पौष महिन्याची अमावस्या शीत ऋतूच्या सुरुवातीला येते. शरीर शुद्धी आणि पौष्टिक आहारांचं महत्व अधोरेखित केलं जातं. त्यानंतर येते ती माघ अमावस्या. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं आणि दान करणं या दिवसाचं महत्व आहे.
नंतर येते फाल्गुन अमावस्या. होळीच्या अगोदरची अमावस्या नकारात्मकता दूर करण्यासाठी वापरली जाते. आता आपण अमावस्येचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व जाणून घेऊया. अमावस्या हा दिवस केवळ चंद्र आणि सूर्याच्या स्थितीपुरता मर्यादित नाही. पुराणांमध्ये असं सांगितलं जातं की या दिवशी केलेली पूजा, उपवास आणि ध्यान साधना पितरांना शांती मिळवून देण्यास मदत करते. तसेच घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या दिवशी कुटुंबांसोबत धार्मिक विधी पार पाडणं फार महत्वाचं मानलं जातं. संपूर्ण कुटुंबाने मिळून पितृपूजा करणं, तर्पण करणं ही पितरांसाठी आदर दर्शवण्याची पद्धत आहे. आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. वैज्ञानिक दृष्टिकोनातून अमावस्येचा परिणाम आपल्या शरीर आणि मनावर होतो. चंद्राच्या स्थितीमुळे ज्या दिवशी चंद्रप्रकाश नसतो त्या दिवशी आपल्याला मानसिक स्थैर्य मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. अमावस्या हा काळ निसर्ग आणि माणसाच्या जीवनाचा तोल राखण्यासाठी महत्वाचा असतो. हा दिवस उपवास आणि शरीरशुद्धीसाठी देखील योग्य मानला जातो. अमावस्येच्या दिवशी पुढील विधी केल्यास विशेष फलप्राप्ती मिळते. पहिले म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर स्नान करणे, दिवे लावून देवतांची पूजा करणे, गाईला गुळ भात खाऊ घालणे, गरजू लोकांना अन्न आणि वस्त्रदान करणे, पितृकार्य आणि तर्पण विधी पार पाडणे, ध्यान आणि सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करणे. तर मित्रांनो, तुम्हाला ही सविस्तर माहिती आवडली असेल तर नक्कीच प्रणिताच्या विश्वाला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही ही माहिती शेअर करा. अमावस्येचा दिवस आपल्या जीवनात चांगल्या विचारांची सुरुवात करणारा असतो. पुढील अमावस्येला हे नियम पाळून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करूया. पुढील व्हिडिओत आपण आणखी एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करू. तोपर्यंत ध्यानात ठेवा, आपली परंपरा आपलं वैभव आहे. तर मित्रांनो, तुमच्या प्रेमाचा आणि पाठिंब्याचा जोरदार ओघ असाच राहू द्या. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.